Havaman Andaj आपण आज बघणार आहोत. आज तीस जून दोन हजार चोवीस. आजचं वातावरण जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला चांगला पाऊस आपल्याला तीस तारखेचा म्हणजे आजचा आपल्याला दिसतोय. उत्तर महाराष्ट्र असेल, गुजरात गुजरातमध्येही हा पाऊस चांगला असेल. नंदुरबार नंदुरबार जिल्हा असेल, शिरपूर या भागातही आज चांगल्या पावसाचं वातावरण आज राहील. मुंबई, ठाणे या भागातही चांगला पाऊस आपल्याला आज दिसेल. मात्र आजचं वातावरण जर बघितलं, नाशिक जिल्हा असेल, नाशिक जिल्ह्यातही हलक्या तर मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला नाशिक पश्चिम भागात आपल्याला हा पाऊस दिसेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जर विचार जर केला तर आज वैजापूर जिल्हा, वैजापूर तालुका असेल, कन्नड कन्नड सिल्लोड या भागातही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर दुपारनंतर आपल्याला बघायला भेटेल. संध्याकाळचं वातावरण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर शहरामध्येही चांगला पाऊस आपल्याला दिसतोय. इकडे च जळगाव जिल्हा असेल, धुळे, चोपडा या भागातही आपल्याला चांगला पावसाचं वातावरण आपल्याला इथे दिसतंय. मात्र हा पाऊस मोठा पाऊस जरी नसला तरी पिकाला जीवदान देणारा पाऊस हा पडेल. तीस तारीख असेल, दोन साधारणपणे सहा सात तारखेपर्यंत हा तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा भाग बदलत हा पाऊस पडेल. पिकात पिकासाठी जीवदान देण्यासाठी हा पाऊस असेल. मात्र मोठा पाऊस अजून तरी आपल्याला नऊ दहा तारखेपर्यंत आपल्याला दिसणार नाही. दहापासून मोठ्या पावसाचा अंदाज आपल्याला दिसतोय. दहा जुलै, अकरा जुलैपासून तोपर्यंत तरी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तो पण भाग बदलत पाऊस पडेल असा अंदाज. उद्याचं जर वातावरण जर बघितलं तर उद्या मुंबई, ठाणे, कोकण किनारपट्टी या भागातही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. जळगाव जिल्ह्यातही आपल्याला चांगल्या पावसाचं वातावरण आपल्याला दिसतंय. इकडे अमरावती असेल, अकोला असेल, इकडे गोंदियाचा गोंदिया असेल, नागपूर, वर्धा या भागातही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल.
रात्रीचं वातावरण जर बघितलं, रत्नागिरी असेल, सातारा, साताऱ्याचा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम या भागामध्ये चांगला पाऊस आपल्याला इथे दिसतोय. दोन तारखेचं वातावरण जर बघितलं तर कोकण किनारपट्टीला आपल्याला चांगला पाऊस आपल्याला दिसतोय. ठाणे, मुंबईच्या जवळपास. नाशिक जिल्ह्याचा विचार जर केला तर इगतपुरी, नाशिक, संगमनेर जिल्ह्यातही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस. दोन तारखेचंही वातावरण जर बघितलं, वैजापूर जिल्हा तालुका असेल, कन्नड, सिल्लोड, पैठण या भागामध्येही हलका ते सॉरी हलका नाही मध्यम स्वरूपाचा पावसाची पाऊस पडेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही मध्यम स्वरूपाच्या पावसाची अपेक्षा आपल्याला दोन तारखेलाही आहे. जळगाव जिल्ह्यातही हा पाऊस असेल. मात्र वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर या भागातही आपल्याला पावसाच्या सरी आपल्याला दोन तारखेलाही चांगल्या दिसतील. तीन तारखेचा विचार जर आपण केला तर दोन तारखेसारखाच कोकण किनारपट्टी असेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला इथे दिसतोय. मात्र पाच तारखेपासून हा पाऊस पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये हा पाऊस सक्रिय होताना आपल्याला दिसतोय. सांगली असेल, सातारा, कोल्हापूर, मराठवाड्यातही पावसाच्या सरी आपल्याला पाच तारखेलाही दिसतील. सहा तारखेचं वातावरण जर बघितलं, सोलापूर असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकण किनारपट्टी, मुंबई, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात आपल्याला जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात भाग बदलत पावसाच्या सरी आपल्याला दिसतील. हा पाऊस पिकाला जीवदान देण्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. सात तारखेचं वातावरण जर बघितलं, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, अकोला, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नांदेड, गोंदिया संपूर्ण विदर्भामध्येही आणि कोकण किनारपट्टी या भागामध्ये आपल्याला कोक कोकण किनारपट्टी या भागात चांगला पाऊस आपल्याला सात तारखेलाही दिसेल. आठ तारखेचंही वातावरण जर बघितलं तर आठ तारखेला थोडासा पाऊस आपल्याला वाढताना दिसतोय. सोलापूर, नांदेड, नागपूर, कोकण किनारपट्टी, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर जिल्हा या सर्व जिल्ह्यांमध्ये आठ तारखेला आपल्याला थोडासा पाऊस वाढताना आपल्याला दिसतोय. मात्र नऊ तारखेपासून हा पाऊस विदर्भाकडून आपल्याला मोठा पाऊस आपल्याला इथे दिसतोय. अमरावती असेल, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, सोलापूर, मुंबई, सांगली संपूर्ण किनारपट्टी या भागात आपल्याला मोठा पावसाची अपेक्षा नऊ तारखेपासून दिसते. मात्र दहा दहा तारखेपासून संपूर्ण दहा अकरा तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात हा पाऊस वाढण्याची शक्यता आपल्याला दिसते.